हे गावरानचं चिकन आपण आता कांद्यामध्ये भाजून घेतो. कांदा आणि मिठामध्ये आपण हे शिजवून घेणार आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून रश्श्यासाठी लागणारा स्टॉक काढून घ्यायचा. हे आम्ही आलो होतो शेतामध्ये खत टाकायला. हे खत कटायला चालू आहे आणि तिकडे चुलत्यांनी पण खत आणले, पण त्यांचा ट्रॅक्टर अडकला आहे, ते काढायचं चालू आहे. हे जे शेत आहे ते जास्तीत जास्त घात म्हणतात असं येतच नाही. पाणी कायम असतं 24 तास आणि 12 महिने पाणी ह्या शेतामध्ये असतं. वरून जरी कोरडं कोरडं वाटत असेल तरी काहीतरी अवजड वाहन गेल्यानंतर चाकं वगैरे 100% रुततातच, कारण आजूबाजूला पाणी पाजलं की ह्या शेतामध्ये ओलट अशी येतेच. त्यामुळे हा ट्रॅक्टर पण आता अडकून बसलाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुपारचे 2:15 वाजलेत आणि आत्ताच आपण आलो हॉटेलमध्ये. आता जायचं आहे गावरान आणायला आणि बॉयलरचं काय आपल्याला जाग्यावरती मिळतं. बाकी साफसफाई वगैरे करायची आहे. आता जस्ट कुलूप काढले आणि व्हिडिओला सुरुवात केली. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे, पण ते आज नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये शक्यतो करेन मी. अशी एखादी गोष्ट जी मला करायची नाही आहे, पण काही परिस्थितीमुळे ती करावी लागते अचानक आहे. एक 15 दिवस झालं ह्या संदर्भात विचार करतोय, पण ती फायनल करायची का नाही याच्यावरती थोडंसं दुमत आहे. पण एक आहे ऑप्शन, तो जर उद्या सक्सेस झाला तर एक निर्णय जो मनाविरुद्ध घ्यावा लागणार आहे, त्याला पर्याय नसणार आहे. बाकी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेलच, कारण जर फायनलच नाही तर आपण सांगणार तरी काय. बाकी आता सुरुवात करायची आपण जेवणाला वगैरे. उद्या अमावस्या, म्हणजे आजपासूनच अमावस्या चालू झाल्या, पण उद्या रविवार आहे आणि उद्या कॅलेंडरप्रमाणे उद्या मुख्य अमावस्या असं कॅलेंडर बोलतं. बाकी आज सकाळपासून अमावस्या झाले चालू आणि गाड्या पण अशा बऱ्यापैकी आहेत रोडवरती, पण जास्त गर्दी उद्या होणार. आज संध्याकाळी थोडीफार गर्दी होऊ शकते हॉटेलला. तशी आपण तयारी करणार आहोत, बॅकअप प्लॅन ठेवणार आहोत. आता आपल्याकडे बुकिंग आहे सकाळी 3, एक दोघांचा ग्रुप आहे, म्हणजे ग्रुप दोघेजण येणार आहेत गावरांसाठी. अजून दोघेजण जे आपल्या मागच्या काही व्हिडिओमध्ये होते, गोव्यातुन आपले एक ग्राहक आले होते, संतोष सर, तर ते येणार आहेत त्यांच्या वडिलांच्या सोबत. त्यांनी फोन केला होता, तर त्यांचं पण गावरान एक आहे आणि एक आहे त्यांच्या वडिलांना हवा आहे झुणका भाकर, पिठला भाकरी. त्यांना भाकरी वगैरे पार्सल पण हवे आहेत आणि ते येणार आहेत 7:30 7:30पर्यंत येणार आहेत. लवकर यायचं आहे त्यांना, जेवून जायचं आहे. तर आता गावरानचे वगैरे ऑर्डर देतो आणि घेऊन येऊन त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करूया.
दोन नारळाचं खोबरं आपण काढलेलं आहे ते गावरानच्या मसाल्यासाठी. आता हे बारीक करायचं आहे आपल्याला, मसाला करून घ्यायचा आहे. गावरानचं चिकन आपल्या येईल थोड्या वेळात. हे गावरान चिकन आलं आहे आणि हे तीन कोंबड्या कापले, त्याचं वजन फक्त 2.5 किलो आलेलं आहे. हे बघा स्पष्ट असं 2 किलो, 2 किलो 509 ग्रॅम दाखवत आहे तीन कोंबड्यांचं वजन. हे गावरानचं वजन खूप कमी पडतं आहे. आता हे आलं आहे गावरान, आपण याला मॅरिनेट करून ठेवूया आणि त्याच्यानंतर मग जेवण बनवायला सुरुवात करूया. तर ही गावरानचं आपण याला मॅरिनेट करून ठेवलं आहे, एक 15-20 मिनटं ठेवूया. तोपर्यंत चुलीवरती पाणी गरम करून घेऊया आपण. तर मित्रांनो, आपण हे चूल पेटवले आणि आता या भांड्यामध्ये आहे पाणी ठेवलं आहे गरमाला. पाणी गरम करूया आणि त्याच्यानंतर मग चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे पाणी आपलं आता उकळलेलं आहे आणि बाहेर म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे. चुलीवरती आता भांडे ठेवलं आहे. आपण आता चिकन शिजवून घेणार आहे पहिल्यांदा. हे गावरानचं चिकन आपण आता कांद्यामध्ये भाजून घेतो. कांदा आणि मिठामध्ये आपण हे शिजवून घेणार आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून रश्श्यासाठी लागणारा स्टॉक काढून घ्यायचा. तर हे आपलं मिठामध्ये चिकन बऱ्यापैकी शिजलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत आणि स्टॉक काढायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतलेलं आहे आणि आपण हे शिजवून घेणार. आणि हा आपला मसाला पण तयार झालेला आहे. चिकन शिजतंय, ते शिजल्यानंतर मग आपण रस्सा आणि सुक्कं बनवायला सुरू करणार आहे. ही आपली गावरान थाळी, या थाळीला आहे तवा पराठा. आपले subscriber जे येणार होते ते आलेले आहेत, त्यांचं जेवण करतोय. झुणका करायचं आहे आपल्याला, त्याचं हे साहित्य घेतलं आहे, म्हणजे चालू करायचं आहे झुणका करायला. आणि इथं भाकरी करायला चालू आहे.
झाले आता लास्ट भाकरी.
10 भाकरीची ऑर्डर होती आणि हे झुणका पाहिजे त्यांना. 15 ताटं गावरानचे आहेत, रोटे आहेत. ठीक आहे, गावरानचं ताट सेकंड ऑर्डर. तर आजची एक 15 ताटांची गावरानची बुकिंग आहे, पण ते यायला थोडासा उशीर आहे अजून. अमावस्या चालू आहे. संध्याकाळची करून ग्रह म्हणजे बरेचसे लोक चालले आहेत आदमापूरला. गाड्या कंटिन्युअसली पाठोपाठ पाठोपाठ आहेत आज.
8 वाजून 17 मिनटं झाले आहेत. आपल्याला आपले जे subscriber होते, जे मगाशी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, ते येऊन जेवून गेले, पार्सल घेऊन गेले. 6 वाजता आले होते. त्याच्यानंतर आपल्याला एक टेबल झाला आहे. अद्याप आता हॉटेल रिकामं आहे, ग्राहक नाहीत. आज थोडंफार ग्राहक झाले तर थोडं उशिरानंच होणार, 9, 9:30च्या पुढे, कारण आता गाड्या मगासपासून एवढ्या लागोपाठ आहेत की इकडे वळवायला गाडी हॉटेलकडे कोणी सहसा धाडस करणार नाही. काही दर्शन करून येत आहेत, काही दर्शनाला जात आहेत, पण अशा गाड्या कंटिन्युअसली आहेत. आणि हे परवाची, म्हणजे काल मी दाखवलं नाही, लाईट्स थोडी अशी केली होती. दाल तडक्याची ऑर्डर आहे, दाल तडका बनवायला आलोय आपण आता. हे पहिलं दाल फ्राय होते तयार. जिरा राईस हाफ हे. काल रात्री आपल्याला व्हिडिओ करायला वेळ नव्हता, म्हणजे ॲक्च्युली मी विसरलोच, कारण काल बंद केलं हॉटेल आणि त्याच्यानंतर आपले काही मित्र लोक ज्यांना जेवायचं यायचं होतं ते आले, तर 12, 12:15 वाजले असेल त्यावेळेला, आणि आपण क्लोजिंग वगैरे करत होतो. ती लोकं आली, त्याच्यानंतर त्याने आग्रह केला बराचसा जेवणासाठी, पण आपल्याकडे जेवण शिल्लक नव्हतं, पूर्ण जेवण संपलं होतं. रस्सा तर एक एक वाटी दे म्हणत होते, पण सगळं संपलं, त्याच्यामुळे त्यांना काही देऊ शकलो नाही मी, कारण पूर्ण वाइंडअप झालं होतं आणि लाईट्स बंद करून आपण नुकतंच बाहेर निघत होतो. म्हणजे किचनच्या सगळ्या लाईट्स ऑफ होत्या, बाहेरचं फक्त क्लोजिंग थोडंसं किरकोळ बाकी होता. ते आल्यानंतर मग थोडंफार बोलत बसले अर्धा तास. त्याच्यानंतर मग ते व्हिडिओ वगैरे करणं राहिलं आणि आम्ही गेलो डायरेक्ट घरी. तर काल आपल्याला एक 15 ताटाची बुकिंग होती, बाकी आपले एक subscriber आले होते. त्याच्यानंतर पण अमावस्या होते, त्याच्यामुळं लेट थोडंसं ग्राहक झालं आपल्याला, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बिझनेस झाला कालचा पण. अपडेट अशा कालच्या एवढ्या खास नव्हत्या, म्हणजे दाल तडका वगैरे केला होता, कारण अशा अमावस्येच्या वेळेला बाहेरचं ज्यावेळी ग्राहक येतं शाकाहारीमध्ये जेवताना डिशमध्ये खायला बघतं, नॉनव्हेजच्या थाळ्या थोडंसं अवॉइड करतात आणि शाकाहारी थाळ्या पण घेत नाही सहसा, दाल तडका किंवा दाल फ्राय त्याच्याबरोबर रोटी वगैरे, कारण थोडंफार जेवण तिने आणलेलं असतं आपल्याबरोबर आणि इथे फुकट बसायचं नाही म्हणून थोडंफार काहीतरी घ्यायचं आणि आपण जेवायचं असं त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. त्यामुळे काजू कुर्मा म्हणा किंवा पनीर मसाला अशा डिशमध्येच जातं आहे आणि ते बाकी आपलं जे जेवण असतं त्याच्याबरोबर ते खात असतात.
तर आजचा व्हिडिओ तो संपवतोय. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.